गुडघे दुखतायत, संधिवातामुळे चालता येत नाही, योग करायचा आहे पण खाली जमिनीवर बसता येत नाही. चिंता करू नका, कारण आज मी तुम्हाला अशी सोपी आणि प्रभावी योगासनं शिकवणार आहे की ज्यामुळे तुम्हाला खुर्चीवर बसून देखील ही योगासनं अतिशय सहज आणि सोप्या पद्धतीनं करता येतील. ही आसने तुम्ही सहज घरामध्ये, ऑफिसमध्ये अगदी कुठेही करू शकता आणि आपल्या गुडघ्यांची हालचाल सुधारू शकता, सांधेदुखी कमी करू शकता, आपल्या संधिवाताचा त्रास कमी करू शकता आणि आपल्या पचनक्रिया देखील सुधारू शकता. आणि ज्यांचं वजन खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेलं आहे आणि त्यामुळे देखील त्यांना हालचाल करता येत नाही, त्यांना देखील ही आजची आसनं अतिशय उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा. आपलं सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारामध्ये मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपण खुर्चीवर बसून खुर्ची ताडासन हा आसन प्रकार करणार आहोत. तर मी आपल्याला एका बाजूनी बसून हा आसन सगळी दाखवणार आहे, म्हणजे आपल्याला मी आसन कशी करते हे व्यवस्थित बघायला मिळेल. तर खुर्ची ताडासन करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपली पाठ सरळ ठेवायची आहे आणि आपले दोन्ही पायाचे तळवे शक्यतो जमिनीवर पूर्णपणे टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. पायाचे तळवे खाली टेकत नसतील तर आपण पायाच्या खाली उशी किंवा काही पाट असं काही घेऊ शकतो, म्हणजे आपले तळवे पूर्णपणे खाली टेकलेले राहतील. आता दोन्ही हात आपल्या गुडघ्यावरती आपल्याला इथे स्थिर ठेवायचे आहेत. खुर्चीवर बसून ताडासन करताना सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपल्या दोन्ही हाताची बोटं एकमेकांमध्ये अशा प्रकारे लॉक करायचे आणि सावकाश हात फिरवून घ्यायचे आणि हळूहळू श्वास घेत आपले हे हात आपल्याला वर डोक्यावर ताणून घ्यायचे अशा पद्धतीने सावकाश, आणि नंतर सावकाश श्वास सोडत दोन्ही हात डोक्यावर खाली आणायचे. तर ही झाली आसन करण्याची प्रक्रिया. आता आपण 5 रोटेशन करणार आहोत. आपल्या पाठीची लवचिकता वाढवण्यासाठी, स्नायूंचं आरोग्य सुधारण्यासाठी हे आसन खूप इफेक्टिव्ह आहे. तर आपण 5 रोटेशन करूयात, ठीक आहे. तर सावकाश श्वास घेत 1 स्ट्रेच करायचंय आणि पकडायचंय. 1 2 3 4 5, रिलॅक्स. दुसरं आवर्तन, पुन्हा एकदा ताणून घ्यायचे हात. 1 2 3 4 5, रिलॅक्स. आता तिसरं आवर्तन, हात ताणून घ्यायचे वर, श्वास घेत 1 2 3 4 5, रिलॅक्स. आता चौथं आवर्तन, पुन्हा हात ताणून घ्यायचंय.
1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. आता शेवटचं पाचवं आवर्तन. पुन्हा एकदा हात ताणून घेतलेत. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. सावकाश आपले हात डोक्यावरून समोर आणायचे आणि पुन्हा एकदा दोन्ही हाताचे तळवे आपल्या गुडघ्यावर. आता दुसरं आसन आहे खुर्चीवर बसून कटिचक्रासन. तर हे आसन आपल्या पाठीच्या मणक्यांना लवचिकता देण्यासाठी खूप इफेक्टिव्ह आहे. आपल्याला जर काही पाठदुखीचा त्रास असेल त्यामध्ये देखील हे आपल्याला मदत करते. तर आपल्याला हे आसन करण्यासाठी मगाच्या प्रमाणेच आपली पाठ सरळ आहे आणि आपले पायाचे तळवे खाली टेकलेल्या स्थितीत ठेवायचे आहेत. आता आपल्याला आसन करताना सुरुवातीला आपला जो डावा हात आहे तो आपल्याला उजव्या गुडघ्यावर ठेवायचा आहे आणि उजवा हात आपल्याला खुर्चीवर जिथे शक्य आहे तिथे जितका जमेल तितका मागे न्यायचा आहे आणि मी आता पकडले त्या प्रकारे असं पकडायचंय. जर तुम्हाला गुडघ्यावर हात ठेवायचा नसेल आणि जर खुर्चीला साईडला जर हात असेल तर तुम्ही त्या हाताला पण इथे पकडू शकता. ठीक आहे. तर मी आता गुडघ्यावर हात ठेवतेय, तुमच्या खुर्चीला हात असेल तर तुम्ही तिथे ठेवून देखील करू शकता. तर या प्रकारे आपल्याला हात मागे ठेवलाय आणि मग कमरेला पाठीला पीळ द्यायचा आहे आणि जास्तीत जास्त मागे बघायचंय. समजलंय? तर या पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूनी पण हे करू शकतो. तर मी आता माझा उजवा हात डाव्या गुडघ्यावर ठेवणार आहे, डावा हात मागे खुर्चीवर आणि सावकाश जेवढं शक्य होईल तेवढं मला मागे वळायचंय आणि सावकाश रिलॅक्स. ठीक आहे. तर याचे देखील आपण 5 रोटेशन करूयात. तर सुरुवात करूयात. तर पाय खाली टेकलेले राहण्यासाठी सावकाश मी पाय टेकवून घेतलेत व्यवस्थित आणि आता आपण इथे रोटेशनला सुरुवात. तर आपण सुरुवातीला उजव्या बाजूला सावकाश हात टेकवायचे, मान जास्तीत जास्त मागे वळवायचे, कमरेतून पीळ द्यायचा आहे आणि 5 सेकंद थांबायचंय. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. आता डावीकडे वळायचंय. आता उजवा हात डाव्या गुडघ्यावर, डावा हात मागे आणि कमरेला पीळ देत मागे वळायचंय. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. दुसरं आवर्तन करूयात. पुन्हा एकदा डावा हात उजव्या गुडघ्यावर, उजवा हात खुर्चीवर मागे, मान मागे वळवली आहे, कमरेतून वळायचं आहे. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. डावीकडे वळायचंय, उजवा हात डाव्या गुडघ्यावर, डावा हात मागे, कमरेतून मागे वळलोय, मान वळवायची आहे. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. पुढचं तिसरं आवर्तन, सावकाश उजवीकडे वळायचंय, 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. डावीकडे वळायचंय. सावकाश कमरेला पीळ द्या. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. चौथा आवर्तन. उजवीकडे वळायचंय. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. डावीकडे वळायचंय. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. शेवटचं आवर्तन, पाचवं. उजवीकडे वळायचंय. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. डावीकडे वळायचंय. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. हे आसन केल्यानंतर लगेच आपल्या पाठीला आपल्याला एकदम रिलॅक्सेशन अनुभवायला मिळतं. पाठीचे स्नायू ऍक्टिव्ह होतात. तर आता आपलं पुढचं तिसरं आसन आपण करणार आहोत, खुर्चीवर बसून पादसंचलन. तर या क्रियेमध्ये आपल्याला आपला डावा आणि उजवा पाय अल्टरनेट एक एक पाय वरती सरळ करायचा आहे. या आसनामुळे आपल्या मांड्यांचं, आपल्या गुडघ्यांचं आरोग्य सुधारायला मदत होते. या भागातलं रक्ताभिसरण सुधारतं. तसेच मांडीवरील चरबी, आपल्या पोटावरील चरबी कमी व्हायला देखील यामुळे मदत होते. तर आपण आपल्या आसनाला प्रत्यक्ष सुरुवात करूयात. तर सुरुवातीला आपण डाव्या बाजूने सुरू करूयात. तर श्वास घेत आपल्याला डावा पाय सावकाश अशा पद्धतीने वरती घ्यायचा आहे आणि मग 5 सेकंद आपल्याला हा पाय पकडून ठेवायचा आहे. जसा आपण डावा पाय इथे वरती घेणार आहोत त्याच प्रकारे अल्टरनेट नंतर उजवा पाय वर घ्यायचा आहे. ठीक आहे. तर आपण 5 आवर्तन करणार आहोत आणि प्रत्येक वेळेला पाय वरती घेतला की 5 सेकंद हा पाय आपल्याला असाच पकडून ठेवायचा आहे. तर आपण आता सुरुवात करूयात. सुरुवातीला सावकाश श्वास घेत डावा पाय वर पकडून ठेवलाय. 1, 2, 3, 4, 5. हळूहळू मांड्यावर ताण यायला लागतो, आपल्याला तो फील होतो. आता उजव्या बाजूने सावकाश श्वास घेत पायवर 1, 2, 3, 4, 5. जेवढा आपला पाय वर जाईल तेवढा प्रयत्न करायचा आहे.
वर जात नसेल, जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत वर न्यायचंय. दुसरं आवर्तन, श्वास घेत डावा पाय वर, 1 2 3 4 5. रिलॅक्स, सावकाश पाय खाली, उजव्या बाजूने श्वास घेत उजवा पाय वर, 1 2 3 4 5. सावकाश पाय रिलॅक्स. तिसरं आवर्तन, आता डाव्या बाजूने सावकाश श्वास घे, डावा पाय वर, 1 2 3 4 5. रिलॅक्स. आता उजव्या बाजूने श्वास घेत सावकाश पाय वर, 1 2 3 4 5. रिलॅक्स. आता चौथं आवर्तन, श्वास घेत डावा पाय वर, 1 2 3 4 5. रिलॅक्स. आता उजवा पाय श्वास घेत वर, 1 2 3 4 5. रिलॅक्स. आता शेवटचं पाचवं आवर्तन, श्वास घेत डावा पाय वर, होल्ड, 1 2 3 4 5. रिलॅक्स. आता उजवा पाय वर, श्वास घेत होल्ड, 1 2 3 4 5. सावकाश आपला पाय जागेवर, रिलॅक्स. आता पुढचं चौथं आसन आहे की खुर्चीवर बसून बद्ध कोणासन. म्हणजे आपण खाली जमिनीवर बसून बद्ध कोणासन आतापर्यंत बघितलंय, तर आता आपण खुर्चीवर बसून ते करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला सगळ्यात सुरुवातीला थोडंसं खुर्चीच्या पुढच्या बाजूला सरकावं लागणार आहे. तर थोडंसं पुढे यायचंय आणि आपले जे काही दोन्ही पाय आहेत तर त्यातलं अंतर कमी करायचंय आणि पायाचे तळवे या प्रकारे जवळ आणायचे. ओके. आणि सावकाश मग आपल्याला आपल्या हाताच्या साहाय्याने गुडघ्यांना बाजूला असं ढकलायचंय, म्हणजे सावकाश हे पाय एकमेकांना असे जुळले जातील आणि पायाचे तळवे थोडेसे वरती उचलले जातील. तर जेवढं जमेल तेवढंच आपल्याला करायचंय. जर आपले पायाचे तळवे आपल्याला खाली ठेवायला त्रास होत असेल तर पायाच्या खाली आपण काहीतरी उंच वस्तू ठेवू शकतो, जसं की मी सांगितले उशी किंवा पाट ठेवून देखील आपण हे करू शकतो. तर हे झालं खुर्चीवर बसून बद्ध कोणासन. हे आसन केल्यामुळे आपल्या गुडघ्यांचं आरोग्य, आपल्या हिप्सचं म्हणजे कमरेच्या भागाचं आरोग्य सुधारायला मदत होते. त्याचबरोबर मांड्यांचं आरोग्य, तिथलं रक्ताभिसरण इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. तर आपण 5 रोटेशन मध्ये ह्या आसन करणार आहोत. प्रत्येक रोटेशन नंतर आपण 5 सेकंद हे आसन इथे धरून ठेवणार आहोत. तर मी इथे काउंटिंग करणार आहे 5 अंकापर्यंत. ठीक आहे, तर आपण सुरुवात करूयात.
तर सगळ्यांनी तयार व्हायचंय. आपले दोन्ही पायाचे तळवे जवळ आणायचे आहेत, सावकाश असे जवळ आणलेत, पाय जुळलेत. आता सावकाश आपल्या हातांनी आपल्या गुडघ्यांना साईडला ढकलायचंय आपल्याला, जितकं जमेल तितकं आधार घ्यायचा आहे, गुडघ्याच्या आधाराने सपोर्ट घ्यायचा आहे आणि सावकाश पायामध्ये अशा पद्धतीने हे पाय असे उभे होतील. ठीक आहे, ओके. तर पहिलं रोटेशन आपण करतोय आणि सावकाश थोडंसं पाठ अशा पद्धतीने सरळ करायची आहे आणि समोर बघायचं आहे आणि काउंटिंग करूयात. 1 2 3 4 5. रिलॅक्स, सावकाश पाय जवळ. आता दुसरं रोटेशन, पुन्हा एकदा पाय साईडला घेतलेत, गुडघ्यांना दाबायचंय आपल्याला, सावकाश आपले पाठ सरळ ठेवायची आहे आणि पुन्हा एकदा होल्ड करायची आहे पोझिशन. 1 2 3 4 5. रिलॅक्स, सावकाश आपले गुडघे जवळ आणायचे आहेत. तिसरं रोटेशन, पुन्हा एकदा गुडघे साईडला दाबायचे आहेत, सावकाश पाठ सरळ. 1 2 3 4 5. रिलॅक्स, सावकाश तळपाय पूर्ण जमिनीला टेकवायचे आहेत. चौथं रोटेशन, सावकाश गुडघे साईडला दाबायचे आहेत, पाठ सरळ. 1 2 3 4 5. रिलॅक्स. आता शेवटचं पाचवं रोटेशन, पुन्हा एकदा दोन्ही गुडघे साईडला दाबून घ्यायचे आहेत, सावकाश पाठ सरळ. 1 2 3 4 5. रिलॅक्स, सावकाश दोन्ही पायात थोडंसं अंतर करायचंय आणि थोडंसं मागे सरकून रिलॅक्स बसायचंय. आता आपलं पुढचं पाचवं आसन आहे खुर्चीवर बसून पादांगुष्ठासन. तर यासाठी आपल्याला एखादं स्टूल किंवा दुसरी एखादी खुर्ची समोर ठेवली तरी चालेल आणि आपल्याला दोन्ही पाय सावकाश या पद्धतीने आपल्याला या स्टूलवरती किंवा खुर्चीवर ठेवून घ्यायचं. ऍडजस्टमेंट आपण आपल्या पायाप्रमाणे करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता हे आसन करण्यासाठी आपल्याला आपल्या हातांनी आपल्या पायाच्या अंगठ्याला स्पर्श करायचा आहे. अंगठ्यापर्यंत हातांचा स्पर्श होत नसेल तर जिथे जमेल तिथपर्यंत करायचं आहे. तर आपल्याला असं इथपर्यंत जमला तर इथपर्यंत करायचं आहे, इथपर्यंत जमला तर इथपर्यंत करायचं आहे. अगदी जमत नसेल तर इथे अशा पद्धतीने स्पर्श करून बसलं तरी चालणार आहे. ठीक आहे. तर प्रत्येक वेळेला आपण तिथे स्पर्श केला की ती पोझिशन आपल्याला 5 सेकंद धरून ठेवायची आहे. तर 5 आवर्तनामध्ये आपण करूयात पादांगुष्ठासन. तर सुरुवात करूयात सावकाश. आपल्याला सुरुवातीला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत पुढे वाकायचंय. तर ठीक आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत सावकाश अंगठ्याला स्पर्श करायचा प्रयत्न. Position hold. 1 2 3 4 5. Relax.
आता दुसरं आवर्तन करायचंय. तुम्हाला जर इथे शक्य असेल तर या प्रकारे करू शकता. आपण तसं करून बघूयात. दुसरं आवर्तन. 1 2 3 4 5. रिलॅक्स. आता तिसरं आवर्तन मी अंगठ्याला स्पर्श करून करते. तिसरं. 1 2 3 4 5. रिलॅक्स. पुन्हा एकदा श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत चौथा आवर्तन करूयात. सावकाश. होल्ड. 1 2 3 4 5. रिलॅक्स. आणि शेवटचं पाचवं आवर्तन. सावकाश. पुन्हा एकदा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत पुढे वाकायचं आहे. 1 2 3 4 5. रिलॅक्स. तर ह्या आसनामुळे आपल्या पायांचं, आपल्या गुडघ्यांचं आरोग्य सुधारायला मदत होते. कमरेच्या स्नायूंचं आरोग्य देखील यामुळे सुधारतं. पाठीच्या वरच्या भागातील स्नायूंचं आरोग्य सुधारायला देखील मदत होते. आता सगळ्यात महत्त्वाच्या टिप्स की सगळी आसनं अतिशय आरामात आणि हळूहळू करा. आपल्या पाठीच्या काही सर्जरी झाल्या असतील तर जिथे पुढे वाकण्याच्या काही क्रिया आहेत त्या क्रिया पूर्णपणे टाळा. प्रत्येक आसन करताना आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. आपल्या शरीराच्या आतल्या भागाकडे आपलं लक्ष वळवण्याचा प्रयत्न करा. आपण दररोज 10 ते 15 मिनिटं ही आसनं केली तर आपल्या शरीरामधील संधिवाताचा त्रास कमी व्हायला आपल्याला नक्कीच मदत होईल. आता याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला गुडघे आणि सांधेदुखीचा त्रास जास्त प्रमाणात असेल तर आपल्या डॉक्टरांचा सल्ला आपण नक्कीच घ्यावा. ही आसनं तुम्हाला उपयोगी वाटलीत का? जर ही आसनं आपल्याला उपयोगी वाटत असतील तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर या आसनांमधलं कोणतं आसन आपल्याला जास्त आवडलं हे देखील आपण मला कमेंट करून कळवू शकता. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ आपण नक्कीच लाईक करा. त्याचबरोबर इतरांना मदत व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल तर हा व्हिडिओ आपण शेअर देखील करू शकता. आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत खुर्चीवर बसून ही 5 प्रकारची योगासनं करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.